आम्हाला शाळा सोडून इथं टाकीला लांब जावं लागतं पाणी आणायला.
इथं माणसाची प्यायची सोय होत नाही पाण्याची, आणि आंघोळीची कशी सोय व्हायची?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे माणदेश प्राईमच्या नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आपण म्हसवड शहरामध्ये आहोत. सध्या माण तालुक्यामध्ये पाण्याची टंचाई भीषण जाणवत आहे. त्यातच या म्हसवड शहरामध्ये 2 दिवसापूर्वी महिलांनी मोर्चा काढला होता पाण्यासाठी. या ठिकाणच्या महिला वनवन भटकत आहेत. 10-15 दिवसांनी पाणी येते. आपल्यासमोर दिसतोय शेखरभाऊ गोरे टँकर या ठिकाणी पोहोचलेला आहे. खरं तर शेखरभाऊ गोरे यांनी बऱ्याच गावामध्ये काम केलेलं आहे. आपल्याशी बोलण्यासाठी महिला आहेत, ग्रामस्थ आहेत, काय त्यांच्या भावना आहेत जाणून घेऊया. शेखर गोरेंचा टँकर आज तुमच्या गावात आलाय पाणी देण्यासाठी मोफत.
हो, मोफत आला ह्याच्याबद्दल आम्ही आभारीच आहे ना. आणि आमचं मतदान आम्ही त्यांनाच करणार आहे. आणि गेल्या वेळेस मी मतदान आम्ही त्यांनाच केलंय. आणि आता पुणे जी मतदान येईल त्याला सुद्धा आम्ही त्यांनाच देणार आहे. आणि आमदार बी त्यांनाच करणार आहे.
बर बर
दुसऱ्या कुणाचं काय सांगू शकत नाही, पण हे आमच्या एरियातलं आम्ही सांगू शकतो की आमच्या एरियातलं मतदान त्यांनाच होणार आहे.
काय सांगाल मावशी, आज किती दिवसातनं पाणी येतंय? आज शेखर गोरेंचा टँकर तुमच्या इथं आलाय, काय वाटतंय?
हे 15-20 दिवस.
हां.
आता ह्याला काय पाणी आलं म्हणून आमची आता सुविधा चांगली झालेली आहे. आम्ही शेखर भाऊलाच मतं देणार आहे.
नगरपालिकाने काय सोय केलेली नाही का?
नगरपालिकाने येते की 20 दिवसातनं पाणी, हा, 12-20 दिवसातनं पाणी येते, ते पाणी पुरवठा होत नाही.
20 दिवसात.
आता भाऊचं शेखर भाऊचं पाणी आल्यामुळे आता वाईस बरं वाटतंय.
चांगलं असतं का पाणी नगरपालिकेचं?
हो, चांगलं असतं पाणी.
शेखरभाऊंनी म्हणजे जास्तीत जास्त 4 दिवसातनं पाणी सोडलं तर माणसांना पण बरं वाटेल. आता शेखरभाऊंनी टँकर सोडलाय, आता पाणी आहे तर आम्हाला भारी वाटतंय. आणि ह्या वेळेस 2024चं जी मतदान आमदारकीचं येईल त्यावेळेस आम्ही शेखरभाऊंनाच मतदान करणार आहे आणि शेखरभाऊच आमदार होणार आहेत.
बर.
हां, आणि आमदार शेखरभाऊ झाले तर आमचे पाणी प्रश्न सोडल.
इथं माणसाची प्यायची सोय होत नाही पाण्याची, आणि आंघोळीची कशी सोय व्हायची? या गुरांना तर कायच नसतं पाणी, दिवसभर पाणी नसतं.
गुरांना
गुरं हांबोटा फोडून मरत्याची गुरं, काय करायचं त्याचं? मग आता शेखर भाऊशी आम्हाला पर्यायच नाही. शेखर भाऊन टँकर पाठवलाय, आपला शेखर भाऊला निवडून देणार, आमदार बी शेखर भाऊच होईल, हे आपल्या अपेक्षा आहे, दुसरं काय सुद्धा नाही.
बर. नगरपालिका
नगरपालिका सुद्धा शेखर भाऊचीच लागणार आहे, दुसरं कोणा शेखर नगरपालिका सुद्धा दुसऱ्याची लागत नाही, शेखर भाऊचीच नगरपालिका लागणार आहे, ही बी मी चॅलेंज देतो. आणि तुम्हाला सांगतो अजून सुद्धा पाणी जर नाही सोडलं तर शेखर भाऊला अजून 4 टँकर मी मागून घेणार तिकडं शेखर भाऊकडं. मी सुद्धा विनंती करणार शेखर भाऊला की बाबा पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवायचा, दुसरं कोणी सोडवायचा नाही, आणि आमदार शेखर भाऊलाच करायचं, ही आपली माझी विनंती एवढी आहे.
इकडं पाणी सुटत नाही, अर्धा अर्धा दिवस पाणी सुटत नाही, आंघोळीला पाणी नाही नसतं, शाळा सोडून पाणी आणतो.
बर, कितीला आहे आता?
चौथीला नाही, पाचवीला.
पाचवीला गेले. काय होणार मग शिकून मोठं?
कलेक्टर.
होय, बर. आता पाण्याचा तर प्रश्न मिटल्यागत वाटतोय का आता शेखर भाऊनी टँकर आणलाय?
हो.
होय, कितवीला आहे?
आता सहावीला गेली.
बर, काय पाण्यासाठी कुठे जावं लागतं?
आम्हाला शाळा सोडून इथं टाकीला लांब जावं लागतं पाणी आणायला.
बर बर.
आणि आता शेखर भाऊनी टँकर पाठवल्यामुळे आम्हाला आता पाण्याची टंचाई पण मिटली आणि त्रास पण मिटला.
होय, बर बर.
आणि आम्हाला 4-4, 5-5 दिवस आंघोळी नव्हती, तर आता त्यांनी पाणी पाठवल्यामुळे आता आम्ही रोज आंघोळी करू शकतो.
बर बर. काय मावशी, काय परिस्थिती आहे इथे?
इथली पाण्याची परिस्थिती लय गंभीर आहे. पाणीच्या 10-12 दिवसातनं सुटतं. लाईट असली तरच पाणी भेटतं, लाईट नसले तर पाणी पण भेटत नाही. लांबनं लांबनं आमची लहान लहान मुलं पाणी आणते ती, त्याच्यामुळं त्यांच्या शाळेत आणि आमच्या कामाचा बी घोटाळा होतो. कुठं कामाला जायचं म्हणलं तर पाणी पाणी आणलं तर काम भेटत नाही आणि पाणी ते लय प्रॉब्लेम होतो. कामाला गेलं तरी मग पाणी नाही असं होतं. मग आता शेखर भाऊनी टँकर पाठवला असा 4 दिवसाला तर आमचा प्रॉब्लेम मिटला.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.